प्रेक्षको नमस्कार. आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये एक पुढारी आला आहे आणि हा पुढारी तमाम राज्यातील जनतेला नव्हे तर देशभरातील जनतेला माहिती आहे, ज्याला छोटा पुढारी म्हणून ओळखला जातो. खरं तर राज्यातील राजकारण अतिशय गढूळ झालेलं आहे. या राज्यातील राजकारणाने वेगळ्या प्रकारची दिशा आणि कलाटणी घेतलेली आहे. राज्यातील राज्यामध्ये जे काही सत्ता संघर्ष झाला, ज्या पद्धतीने आमदार एका दुसऱ्या पक्षाबरोबर म्हणजे भारतीय जनता पार्टीबरोबर गेले आणि सत्ता त्या ठिकाणी स्थापन झाली, खरं तर याचा निकाल येत्या काही दिवसामध्ये लागणार आहे. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अध्यक्ष शरद पवार यांनी देखील राजीनामा दिला होता. या सगळ्या घडामोडींवरती आज आपण छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरोडेसोबत गप्पा मारणार आहे. घनश्याम, तुझं स्वागत आहे आपल्या या स्टुडिओमध्ये.
नमस्कार सर.
खरं तर राज्यातील जे काही राजकारण गढूळ झालेलं आहे याबद्दल छोटा पुढारी घनश्यामची काय या ठिकाणी प्रतिक्रिया आहे?
नाही, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. राजकारण एकदम गढूळ झालेलं आहे, पण तुम्ही news ते दाखवून स्वच्छ करण्याचं काम करताय, बरोबर नाही? आणि राजकारण गढूळ नाही म्हणता येणार, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने चालू आहे. तर तुम्हाला म्हणजे मला सांगावंच वाटतं, पवारसाहेब अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहेत, तर आपण त्यांना सांगणं इतकं काही मोठे नाहीत. वयाने, कर्तृत्वाने साऱ्यानेच पवारसाहेब मोठे आहेत. तो जो निर्णय घेतील तो महाराष्ट्रासाठी योग्य असेल आणि त्यांचा निर्णय यो अंतिम असेल आणि तो कुठल्याही प्रकारचे पवारसाहेब चुकीचा निर्णय घेणार नाही, ही खात्री मलाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला याची खात्री आहे. म्हणून हा निर्णय सकारात्मक पद्धतीने होईल. आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्तेसुद्धा साहेबांच्या मागे लागलेत की तुम्ही पक्षाचा राजीनामा देऊ नये, पक्ष पद राजीनामा देऊ नये. तर पवार साहेबांच्या निर्णयावर आता त्यांना हो निर्णय मागे घेतला.
घेतला त्यांनी मागं, तो निर्णय मागे घेतला, आता ते अध्यक्ष तिथंच आहे.
नाही, पवार साहेबांनी राजीनामा देऊच नाही आमचं पहिलंच मध्ये, कारण आज पवार साहेबांच्या नाव घेतलं की माणसं निवडून येत आहेत. राष्ट्रवादीत जो माणूस असेल मेन शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नावावर पक्ष चालतो, मी तर ठामपणे सांगेन. आणि त्यांनी हा राजीनामाचा जो विचार केला तो मागे घेतला. मी तुम्हाला काय म्हणलं, पवार साहेब चांगला विचार करणारे माणसं आहेत आणि सकारात्मक, आणि त्यांचा विचार आणि महाराष्ट्राला योग्य तोच विचार असेल, त्यामुळे त्यांनी निर्णय माघार घेतला, चांगलं झालेलं आहे.
घनश्याम, या राज्यामध्ये महाविकास आघाडी असं सरकारी असं कोणी विचार केला नव्हता. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस हे सत्तेमध्ये आले.
बरोबर.
अडीच वर्ष सत्तेचं यांनी पूर्ण कामकाज पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर आता शिवसेनेमधले चाळीस आमदार फुटले आणि ते भाजपबरोबर गेले.
बरोबर.
कसं वाटतं ह्या भूमिकेकडे, ह्या निर्णयाकडे?
नाही, कसं असतंय शेवटी आपण आपल्या मराठीत म्हणे, ज्याचं खावं मीठ त्याचं काम करावं नीट. जी गद्दारी झाली आणि आपण त्यांना बोलण्या इतकं मोठं नाही. काहीतरी पक्षाचं काही असेल किंवा त्यांना योग्य निर्णय घ्यावं वाटला असेल, त्या पक्षात जावं वाटले असेल, या पक्षात जावं वाटलं असेल, पण कुठल्याही पक्षात जा, माझं काही म्हणणं नाही. मी प प्रत्यक्षपणे सांगतो, जो माणूस ज्या पक्षात असेल ना, पक्षावरती त्याचं माणसाचं काम अवलंबून नसावं, त्याच्यावरती पक्ष अवलंबून असावा.
कर्तृत्वावर काम असावं.
हा कर्तृत्व आणि नेतृत्व. आपण पक्ष बसू बघून, आता समजा आपल्याकडे एखादे आमदार आहेत किंवा मतं मागायला आले तर आपण जनता काय विचारते, तुम्ही या पक्षाचे आहेत का, तुम्ही त्या पक्षाचे आहेत का? जनता बघते त्या माणसांनी कामं काय केलेली आहेत. तर पक्ष त्यांची कामं ठरवत नाही, तर त्यांच्या कामावर त्यांच्या पक्षाचा ठसा उमटत असतो. तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाचा काही करा, पण जनतेने तुम्हाला खुर्ची दिली त्याच्याची तुम्ही बेमानी करू नका, बेमानी करू नका. कारण जनता ही जनार्दन आहे. तुम्ही ज्या खुर्चीत बसलाय ना, जनतेने तुम्हाला ती खुर्ची दिली, त्याचा नीट त्या खुर्चीत बसून विकास करा. तुम्ही कुठल्या पक्षात आहेत, तुम्ही काय आहेत हे बघू नका. तुम्ही जनतेसाठी किती काम येत आहे, जनतेसाठी जे शब्द दिलाय ते शब्द पाळा.
घनश्याम, राज्यामध्ये चार नेते आहेत.
हम्म.
एक राज ठाकरे आहेत जे मनसेचे अध्यक्ष आहेत, दुसरे उद्धव ठाकरे आहेत जे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, तिसरे देवेंद्र फडणवीस जे राज्याचे विद्यमान उप उपमुख्यमंत्री आहेत आणि चौथे आपले अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस.
बरोबर. बरोबर.
तुमचा आवडता नेता कोण?
नाही, माझे तर सगळेच आवडते नेते आहेत. अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज ठाकरे साहेब असतील, सर्व माझे नेते आवडते.
एक व्यक्ती म्हणून निवडायची ठरली तर राज्याचा कारभार कोणत्या नेतृत्वाने हाकावा? कारण आता अजितदादांना वाटतं मुख्यमंत्री झाल्यासारखं.
नाही, कसं आहे साहेब, व्यक्ती म्हणून मला काय वाटतं, जनता ही जनार्दन आहे. मग आपण कोणी ठरवू शकत नाही. जनता ही जनार्दन आहे. योग्य ते माणसाला जनता कारभार चालवायला संधी देणार आहे.
छोटा पुढारी बी राजकारणासारखं गोलमाल उत्तर देतोय. उत्तर काय आहे?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचे का मी पटकन एखाद्या व्यक्तीचं नाव सांगितलं पाहिजे आणि तो माणूस आमचा आहे?
प्रेमाचा व्यक्ती कोण व्यक्ती आवडतो कोणाचं नेतृत्व?
नाही, नेतृत्व मला सगळेच व्यक्ती आवडतात. कारण राज ठाकरे साहेब जरी असले, उद्धव ठाकरे साहेब जरी असले, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, हे जर सगळे आम्ही फोन केल्याच्या नंतर ते म्हणणार घनश्यामजी बोला, ते आम्हाला आदराने बोलतायत, आम्ही त्यांना सन्मानाने बोलतो आणि त्यांची सगळ्यांची कामं छान आहेत.
भविष्यात घनश्यामला उमेदवारी मिळाली तर कोणत्या पक्षातून लढायला आवडेल?
मेन म्हणजे गा सा साहेब तुम्हीच बघा, आता सत्तेसाठी जेवढी पालटापलट चालली, पार राजकारण ढवळत चाललंय आणि आपल्याला उमेदवारी देते का होई? इथं सरपंच पदासाठी मरणाची भांडणं होते आणि आपल्या सर्वसामान्य घरातल्या माणसाला मोठं होऊन देत असतील का?
देशपातळीवर जे नेते आहेत नरेंद्र मोदी, शरद पवार, सोनिया गांधी, कोणत्या नेत्याचं नेतृत्व आवडतं?
नाही, महाराष्ट्रात मोदी साहेबांचं तर काम चांगलंच आहे. मोदी साहेबांचं काम एक जोरात आहे. फक्त त्यांनी थोडंसं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे हो. त्यांनी जे ऑनलाईनची त्याची सिस्टीम आणली ना, थोडा होतोय त्रास, पण गुण हमखास आहे. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत थोडा विचार केला पाहिजे. आज माझा मायबाप शेतकरी, भंगार आपल्याकडे चाळीस रुपये किलो आहे, रद्दी वीस रुपये किलो आहे. आणि जो शेतकरी उन्हातान्हात कांदा पिकवतोय, घाम घालून पिकवतोय, त्याचा कांदा पाच रुपये किलो आहे. माझ्या शेतकरी मायबापांनी आत्महत्या करायची का नाही, हा किती मोठा प्रश्न आहे. आणि तेच मी प्रश्न विचारात घेऊन मी सव्वीस मेला मुसंडी सिनेमा आम्ही प्रदर्शित करतोय. त्या मुसंडी सिनेमा सुद्धा आम्ही शेतकऱ्यांचे हाल दाखवलेत, अपेष्ट दाखवलेत आणि शेतकऱ्याची मुलं किती स्वप्न बघतायत, कसे निराश होतेत आणि निराश होऊन बी कसं सक्सेस मिळवतात हे सुद्धा आम्ही मुसंडी सिनेमात दाखवलंय. सगळ्या प्रेक्षकांना माझे आव्हान आहे, तमाम प्रेक्षक मायबापांना विनंती करतोय, शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, M P S C U P S सीचे आपण नंतर बोलणारच आहोत, पण मी एक शेतकरी पुत्र म्हणून मुसंडी सिनेमा आम्ही केला आहे. खूप कष्ट आणि खूप मेहनत घेतलेली आहे. सव्वीस मेला सर्वत्र प्रसिद्ध होतोय. आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की पाहायचं आहे आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आम्ही सिनेमा केला आहे, कसा झाला आणि कसा नाही. तुमच्यासाठी आम्ही हा सिनेमा घेऊन येतोय. तुम्ही नक्की सिनेमा पहा आणि पाहिल्याच्या नंतर प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.
धन्यवाद. तर आपल्यासोबत होता छोटा पुढारी घनश्याम. खरं तर गोलमाल उत्तर काही ठिकाणी घनश्यामने दिली, पण शेतकऱ्यांचा जेव्हा प्रश्न आला, कारण तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांची लेकरं आहोत, या राज्यात असणारा शेतकरी जो बळीराजा आहे, ज्या बळीराजाच्या जीवावरती तुम्ही आम्ही जगतो, त्या बळीराजाची जे काही व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न मुसंडी चित्रपटाच्या माध्यमातून होणार आहे. तर घनश्यामने अतिशय मनमोकळ्यापणाने आपल्याशी गप्पा मारल्यात. धन्यवाद घनश्याम, आपण आपल्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल.